नमस्कार मंडळी, आता लवकरच दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होणार आहे आणि या वर्षातील पहिला सण हा मकर संक्रांतीचा आहे. तर मकर संक्रांतीचा सण हा हिंदू धर्मातील अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. तर महाराष्ट्रातच त्याचबरोबर अनेक राज्यात हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. तर पंजाबमध्ये या सणाला लोहरी म्हटले जाते, तमिळनाडूमध्ये या सणाला पोंगल म्हटले जाते आणि बिहार, उत्तर प्रदेशमध्ये या सणाला खिचडी संक्रांत या नावाने ओळखले जाते. नावे जरी वेगळी असली तरी त्याचा आध्यात्मिक सार हा एकच आहे. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती, त्याचबरोबर यावर्षी मकर संक्रांत कशावर येणार आहे, मकर संक्रांतीमध्ये कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीमध्ये काय करावे काय करू नये आणि मकर संक्रांती मागची काय कथा आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीमध्ये कशी पूजा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, कमेंटमध्ये तिळगुळ घ्या, गोड गोड बोला लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर हा दिवस ज्योतिषीयदृष्ट्याही खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणजे सूर्य मकर राशीत संक्रमण करत असतो त्यावेळेस आणि त्याचा परिणाम बारा राशींवर देखील होतो. त्याचबरोबर जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तो जो काळ असतो तो खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर मकर राशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते असे म्हटले जाते. हा जो उतरण्याचा काळ असतो तो अधिक शुभ मानला जातो. स्वतः श्रीकृष्ण भगवानांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की उत्तरायणच्या काळामध्ये जर कोणी आपल्या शरीराचा त्याग केला किंवा मृत्यू झाला तर त्याला पुनर्जन्म मिळत नाही, तो ब्रह्मलोकात जातो. म्हणूनच स्वतः भीष्म पितामह यांनी आपले स्वतःचा देह त्याग जो ज्या दिवशी केला तो दिवस होता संक्रांतीचा. म्हणून या संक्रांतीला अतिशय साधारण महत्त्व आहे आणि या काळाला अतिशय शुभ देखील मानले जाते. तर मंडळी, शनिदेव हे मकर संक्रांतीचे गुरु आहेत आणि जेव्हा सूर्य हा मकर संक्रांतीमध्ये येतो तर असे म्हटले जाते की सूर्यदेव हे आपल्या पुत्राला म्हणजे शनिदेवाला भेटायला येतात अशी मान्यता आहे. त्याचबरोबर कथेनुसार देवीने संकरासूर या राक्षसाचा या दिवशी वध केला होता, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत देखील म्हटले जाते. आणि मकर संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी आपण किकरात साजरी करतो. तर देवीने किकरासुराचा या दिवशी वध केला होता म्हणून त्या दिवशी किकरा किकरात साजरी केली जाते. या किकराती दिवशी आपण कोणतेही शुभ कार्य करू शकत नाही.
त्याचबरोबर तर दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही बुधवारी चौदा जानेवारीला आलेली आहे. तर त्याचा जो शुभ काळ किंवा पुण्यकाळ आहे तो तीन वाजून तेरा मिनिटे ते सूर्यास्तापर्यंत आहे. परंतु जो पुण्यकाळ आहे तो तीन वाजून तेरा मिनिटाने मकर राशीत सूर्य प्रवेश करणार आहे आणि तो सहा वाजून एक अठरा मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर जर तुम्ही महापुण्यकाळ बघाल तर तो आहे तीन वाजून तेरा मिनिटे ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत. तर हा तुम्हाला एक तास एक्कावन्न मिनिटे महापुण्यकाळ किंवा शुभकाळ पूजा करायला मिळणार आहे. त्याचबरोबर यावर्षी संक्रांत कशावर आहे, त्याचबरोबर संक्रांतीने कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, ज्या वस्तू संक्रांतीने परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपण वापरत नाही, म्हणजे त्या वस्तू पूर्णतः वर्ज्य करायच्या असतात. तर मंडळी, यावर्षी संक्रांतीने बालक कर्णावर असल्याने वाघ वाहन आहे, त्याचबरोबर उपवाहन घोडा आहे आणि तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्याचबरोबर तिच्या हातात गदा आहे आणि तिने केशराचा टिळा देखील लावलेला आहे आणि ती वयाने कुमारिका असून ती बसलेली अवस्थेत आहे आणि तिने वासाकरता जाईचे फूल फूल घेतलेले आहे आणि खीर पदार्थ हा खीर असून ती पश्चिमेकडे गमन करत आहे. त्याचबरोबर तिने भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. त्याचबरोबर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू खूप महाग होतील आणि संक्रांत जिथून आलेले आहे तेथून जनतेला सुख प्राप्त होईल. तर मंडळी लक्षात ठेवा, आपल्याला पिवळे कलरचे कोणतेही वस्त्र परिधान करायचे नाही संक्रांतीच्या दिवशी. त्याचबरोबर तुम्ही संक्रांतीला दानधर्म करू शकता. दानधर्माला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्ही दानामध्ये अन्न दान करू शकता, वस्त्र दान करू शकता, भूमी दान करू शकता, तीळ गूळ दान करू शकता आणि धनधान्य देखील दान करू शकता, फळे दान करू शकता. तुमच्या यथार्थ शक्तीप्रमाणे तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळात कटू बोलू नये, कोणालाही नाराज करू नये, कोणाला दुखवू नये किंवा त्यांना कठोर शब्द देखील बोलू नये, दात घासू नये. त्याचबरोबर गाई म्हशींची धारा काढणे हेही शुभ मा अशुभ मानले जाते या काळामध्ये. त्यानंतर तुम्ही तामसी पदार्थ खाल्ले नाही पाहिजे, म्हणजे कांदा, लसूण यासारखे पदार्थ, मांसाहार, नॉनव्हेज यासारखे पदार्थांपासून दूर राहावे, ते पूर्णपणे वर्ज्य करावे. त्याचबरोबर मद्यपान देखील या दिवशी करू नये. तर हे कामे करणे खूप अशुभ मानले जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा हा दिवस खूप पवित्र मानला जातो. या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया उपवास आणि व्रत करतात. त्याचबरोबर सुगड देखील पूजली जाते. सुगड म्हणजे काय, तर सुगड म्हणजे एक छोटी बोळकी, याला आपण संक्रांत देखील म्हटले जाते. तर हे आपल्या देवघरात त्याचबरोबर मंदिरात पूजली जाते आणि रामाचा वौसा घेतला जातो. तर मंडळी, सर्वात अगोदर म मैत्रिणींनो, लवकर उठायचे, स्नान करायचे, त्यानंतरनं सूर्याला अग्र द्यायचा. त्यानंतरनं तुम्ही काळ्या रंगाचे कुठलेही वस्त्र घातले तरी काही हरकत नाही. त्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा देखील करू शकता. त्यानंतरनं देवघरामध्ये एक पाट घ्यावा, त्या पाटावरती ते पाच सुगड ठेवाव्या, पाच सुगडला लाल धागा बांधावा आणि त्यामध्ये हळदी कुंकू लावावे. त्यानंतर सुगडीत तुम्ही बोरे, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, ज्वारीचे कणसन कणसे, त्याचबरोबर हरभरा, तिळगुळ, तीळ तीळ तर या सर्वांचे तुकडे करून ही सुगड भरवा भरावी आणि यातली एक सुगड देवपूजा करून देवघरात ठेवावी आणि दुसरी सुगड ही तुळशीपाशी ठेवावी, कारण तुळशीला खूप अत्यंत साधारण महत्त्व आहे. त्यानंतरनं राम मंदिरात जाऊन रामाचा वौसा करावा. याशिवाय तुम्ही कुठल्याही दुसऱ्या मंदिरात गेला तरी चालणार आहे आणि राम मंदिरात रामापाशी एक सुगड ठेवावी. त्यानंतरनं कोणत्याही दुसऱ्या देवाला एखादी सुगड ठेवून द्यावी. त्याचबरोबर तुम्ही सुवासिनीला हळदी कुंकू लावून एक सुगड द्यावी आणि हातामध्ये तिळगुळ किंवा तिळगुळ वड्या देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणावे. कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण फक्त सण म्हणून साजरा केला जात नाही, तर यामध्ये प्रेमाचे बंध, आपुलकीचे नाते टिकवण्यासाठी हा सण साजरा केला. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तिळगुळांबरोबर पुरणपोळीची देखील प्रथा आहे. तर आपण पुरणपोळी बनवून ने देवासाठी नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही पतंग उत्सव ऐकलंच असेल की आपल्या महाराष्ट्रातच नाही तर अनेक ठिकाणी देखील पतंग उत्सव खूप मोठ्या पद्धतीने साजरी केली जाते. म्हणजे राजस्थान, गुजरात या ठिकाणी पतंग उत्सव खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली जाते. खरं तर मकर संक्रांत हे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजे सूर्याचे उत्तरायण होते. म्हणजे काय तर सो दिवस हा मोठा होतो आणि रात्र लहान होते. म्हणजे दिवस हा तीळ तिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होते. त्याचबरोबर या काळात तुम्ही दानधर्म तुमच्या यथातर यथाशक्ती कितीही दानधर्म करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जी मकर संक्रांत आहे ती रथसप्तमीपर्यंत साजरी करू शकता. आणि जो कलर संक्रांतीने घातलेला आहे तो आपण घालायचा नाही, तो पूर्णपणे वर्ज्य करायचा. म्हणजे तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये पिवळे वस्त्र परिधान करून वाण द्यायचे नाही. वाण देताना तुम्ही पिवळा कलर घालायचा नाही किंवा पिवळे कलरची साडी नाही घालायची, बांगड्या नाही घालायचा, गजरा नाही घालायचा, कोणताही पिवळा कलर या मकर संक्रांतीला घालायचा नाही. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली, यामागची कथा कशी वाटली, जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.